ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
दारूच्या पैशाच्या वादातून झालेल्या भांडणात कुऱ्हाडीने डोक्यावर वार करून यतिराज दयानंद शंके वय छत्तीस यांची हत्या करण्यात आली. विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली असून आरोपी आकाश तुळजाराम बलराम वाले व नवल खरे यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन ऑब्लिक एक, तीन ऑब्लिक व पाच अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक वराळे हे करीत आहेत. ही घटना काल दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजता घडली. गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर एक संघर्ष तरुण मंडळासमोर विजापूर रोड सोलापूर येथे यतिराज शंके हे घरासमोर रस्त्यावर उभे असताना मोठ्याने भांडणाचा आवाज येऊ लागला. त्यावेळी आरोपी आकाश बलरामवाले व नवल खरे यांनी यतिराज यांना हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण सुरू केली. दरम्यान आकाश बलरामवालेंनी दारू पिण्यास पैसे का देत नाहीस, तुला बघून घेतो असे म्हणत पळत जाऊन घरी गेला आणि कुऱ्हाड घेऊन परत आला. त्याने यतिराज यांच्या डोक्याच्या मागील बाजूला कुऱ्हाडीने जोरदार वार केला आहे. या मारहाणीत यतिराज यांच्या डोक्यातून रक्तस्राव होऊन सर्वांगाला मुख्य लागल्याने ते गंभीर जखमी झाले. फिर्यादी प्रतिमा यतिराज शंके वय पस्तीस व यतिराज यांचे मित्र विरेश रामपूर यांनी जखमी यतिराज यांना मध्यरात्री सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली गेली. दोन्ही आरोपी गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर एक विजापूर रोड सोलापूर येथे राहणारे आहेत. मयत यतिराज दयानंद शंके यांना दोन मुले आहेत. या प्रकरणाचा ताप अधिक तपास पोलीस करत आहेत.